नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा मी बिझनेस ओनर बरोबर मीटिंग करतो, तर लोक म्हणतात की अरे, हे जो बिझनेसेस आहे, मोठे बिझनेसेस जास्त मोठे होतात आणि छोटे बिझनेसेस आहेत ते छोटे होतात आणि बऱ्याच काळानंतर असं पण होतं की त्यांना त्यांचे बिझनेसेस ते बंद करायला लागतात. तर ह्याच्या मागं कारण काय? तर मी लोकांना ज्यावेळेस भेटतो तर त्यांना एक उत्तर देतो की मोठे बिझनेसेस आहेत ते मोठे होतात, त्याच्या मागं एक कारण आहे की ते त्यांचा जो बिझनेसचे डिसिजन जे आहेत तर ते अंदाजावरती नाही घेत, तर ते डिसिजन घेतात त्यांच्या फायनान्शियल रिपोर्टच्या बेसिसवरती. आणि त्यांचं फायनान्शियल रिपोर्टिंग कसं असतं की प्रत्येक महिन्याला ते त्यांचा बिझनेसचा रिव्ह्यू आहे तो फायनान्शियल डॅशबोर्ड आणि करेक्ट एम आय रिपोर्टच्या बेसिसवरती घेतात. आणि ते प्रत्येक महिन्याला काय करतात की फायनान्शियल रिव्ह्यू मिटिंग घेऊन आपलं प्रॉफिट किती झालेलं आहे, ह्या महिन्यामध्ये किती खर्च झालेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचं रिपोर्ट तयार करून त्यांच्या टीमबरोबर ते प्लॅनिंग करतात. ह्या महिन्यामध्ये आम्हाला किती प्रॉफिट झालेला आहे, पुढच्या महिन्यात टर्नओव्हरचे एक्सपेक्टेशन्स किती आहे आणि तेवढा एक्सपेक्टेशन असल्यावरती कुठल्या कुठल्या प्रकारचे आपल्याला एक्सपेन्सेस करणं अपेक्षित आहे, किती मार्केटिंगसाठी बजेट रिक्वायर्ड आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं ॲनालिसिस करतात आणि त्याच्या बेसिसवरती निर्णय घेतात. आपल्याकडे छोटे बिझनेस काय करतात, रिपोर्ट जे आहे कधी पाहतच नाही, फक्त अंदाजावरती किंवा होपवरती डिसिजन घेतात आणि नंतर नाही कळतं की आपले डिसिजन हे चुकलेले आहेत, आपण वेळेवरती हे जे फायनान्शियल डिसिजन न घेतल्यामुळे हे चुका झालेल्या आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो, नव्वद टक्केपेक्षा जास्त छोटे बिझनेस ओनर आहे, एस एम ईज आणि एम एस एम ई आहे, त्यांचं जे प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट आहे तर ते मंथली बेसिसवरती कधी पाहतच नाही. जर तुम्ही जर मंथली बेसिसवरती तुमचं प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट जर नाही पाहिलं तर तुमच्या बिझनेसमध्ये किती प्रॉफिट झालेला आहे हे कसं कळणार? आणि प्रॉफिट जर नसेल होत तर तुमचा बिझनेस आहे तो मोठा कसा होणार? मित्रांनो, त्यासाठी मी तुम्हाला म्हणतो, तुम्ही तुमच्या बिझनेसचे जे फायनान्शियल रिपोर्ट जे आहे ना ते प्रत्येक महिन्याला पाहण्याला सुरुवात करा, तरच तुमची ग्रोथ आहे तर ती करता येईल आणि फायनान्शियल डिसिजन जे आहे ते तुम्हाला करेक्ट घेता येईल. तुम्हाला जर तुमच्या बिझनेसमध्ये अचीव करायचं असेल शंभर कोटी, दोनशे कोटी, पाचशे कोटी, एक हजार कोटी, तर सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या अकाउंट टीमबरोबर तुम्ही रोज मिटिंग घ्या, मंथली फायनान्शियल रिव्ह्यू मिटिंग घ्या, डॅशबोर्ड पाहायला सुरुवात करा आणि त्याच्या बेसिसवरती निर्णय घेऊन तुमचा निर्णय हे डिसिजन मेकिंग करेक्ट जर असेल तर तुमचा बिझनेस मोठा होणार आहे. लोकांनी ह्या ज्या गोष्टी ते फॉलो केल्या तरच तुमचा बिझनेस आहे तो मोठा होणार, नाहीतर बिझनेस आहे तो बंद करण्याशिवाय तुम्हाला दुसरा पर्याय नाही राहणार. तर फायनान्शियल डॅशबोर्ड रिपोर्टिंगच्या बेसिसवरती निर्णय घ्यायला सुरुवात करा. भेटूया अशाच नवीन नवीन इन्साईट घेऊन मी येत आहे. जर तुम्ही तुमच्या बिझनेसला मोठं करायचं असेल तर फॉलो करा, शेअर करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आहे तुमच्या बिझनेस ओनर मित्र आहे, बिझनेस करणारे जे लोक आहे त्यांच्याबरोबर शेअर करा. धन्यवाद.